Vidarbha, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाच्या होसाळी ट्विटच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे.
अवकाळी पावसाबद्दल सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. कुठलीही पूर्वसूचना न देता 12 जिल्ह्यात गारपिटीचा पाऊस होणार. 12 जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आलाय. नागरिकांची चिंता वाढली. कुठलीही सूचना न देता या 12 जिल्ह्यात येणाऱ्या काही तासातच गारपिटीसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार. हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. आता लगेच पहा कोणत्या जिल्ह्यात रेड अलर्ट आहे, अन्यथा होईल मोठं नुकसान. शेतकऱ्यांना दिला सतर्कतेचा इशारा, वेळीच सावध व्हा. अवकाळी पावसाबद्दल सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली. राज्यभर पाऊस सुरू. 10 जिल्ह्यात वादळी वारे आणि गारांचा पाऊस, तर 12 जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आला आहे. 12 जिल्ह्यात गारपिटीसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली. हवामान विभागाने रेड अलर्ट दिल्यामुळे राज्यातील नागरिकांची चिंता वाढली आहे. आता तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावांची नावे देखील आली आहेत. तुमच्या जिल्ह्यात, तालुक्यात कसा होणार पाऊस लगेच पाहून घ्या. 2 आठवड्यापासून उन्हांचा चटका बसत होता, पण पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होत आहे. मुंबईकडून पावसाची सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. जोराचा पाऊस येत असल्याची बातमी समोर आली आहे. आता या 10 जिल्ह्यामध्ये वादळी वारे आणि गारांचा पाऊस होणार आहे. राज्यात तुरळक ठिकाणीच कालपासून पावसाला सुरुवात झाली आहे. दुपारी ऊन आणि रात्रभर गारांचा पाऊस अशी स्थिती राज्यातील काही जिल्ह्यामध्ये आहे. दिवसभर उन्हाचा तडका जाणवतो आणि संध्याकाळपासून पावसाला सुरुवात होते. तीच परिस्थिती आता राज्यातील 10 जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस कोसळणार आहे. यामध्ये गारांचा पाऊस देखील होणार आहे. त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. त्याबरोबर हवामान अभ्यासक, प्रसिद्ध हवामान अभ्यासकांकडून देखील हा अंदाज वर्तवण्यात आले आहे. सध्या तरी हा पाऊस मुंबईकडून येत आहे. अरबी समुद्रामध्ये एक विशेष प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. उन्हाच्या तडाख्यानंतर मोठा पाऊस आजपासून या 10 जिल्ह्यामध्ये कोसळणार आहे. त्यामुळे तुम्ही शेतकरी असाल, सर्वसामान्य नागरिक असाल तरीही राज्यातील कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस अतिशय मुसळधार पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल तर कोणत्या जिल्ह्यामध्ये अजिबात काळजी करण्याची गरज नाही, अशा सर्व जिल्ह्यांची यादी सिस्टीमने त्या ठिकाणी दिलेली आहे. कोणत्या 10 जिल्ह्यात गारपिटीचा पाऊस पडणार आहे याचाही अंदाज हवामान विभागाने डिटेलपणे वर्तवला आहे. आता तुम्ही पाहायचं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचा पाऊस असेल. सोबत रेड अलर्टची घोषणा करण्यात आल्यामुळे ही थोडी काळजीची बाब असणार आहे. पहा, आता राज्यात पाऊस वाढणार आहे. पावसाला सुरुवात कालपासून झालेली आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण राज्यभरामध्ये ठिकठिकाणी त्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आता जर बघायला गेलं तर राज्यातील काही भागामध्ये पावसाने मागील 8 दिवसामध्ये हजेरी लावली होती, तर काही भागांमध्ये अगदी अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळालेला आहे. पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. मग त्यामुळेच राज्य सरकारने यावेळेस सगळ्यात आधीच गावांची, तालुक्यांची तशी जिल्ह्यांची यादी जाहीर केलेली आहे. या 10 जिल्ह्यामध्ये तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला देखील आज गारपटीसह वादळ वारा तसेच अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. आता पहा, तुम्हाला मोठ्या संकटाचा सामना करावा लागू शकतो. हवामान खात्यानं रेड अलर्ट दिलाय. आता आजच्या पावसामध्ये गाराच्या पावसांचा समावेश आहे, त्यामुळे गारांचा पाऊस हा पडत असल्यामुळे शेती पिकांचं भलं मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे ही जी गार असते तर ही गार ज्यावेळेस आभाळातून जमिनीवर पडते तर त्यावेळेस ती पिकांवर पडते आणि मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. त्यातले त्यात ज्यांच्या फळबागा पिकं आहे, ज्याचा आंबा असेल किंवा डाळिंब असेल किंवा द्राक्ष शेती असेल किंवा इतरही दुसरी पिके असतील तर प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान याचं होत असतं. पूर्णपणे फळे खराब होऊन जात असतात. फळांचा जो सडा आहे तर तो पूर्ण शेतात पसरत असतो आणि शेतकऱ्यांची जी आहे आर्थिक मोठं नुकसान होत असतं. तर मग कोणत्या कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे, कोणत्या तालुक्यांमध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण घेतोय. सोबत जे पंजाब डख आहे तर ते देखील वेळोवेळी त्या ठिकाणी अंदाज देत असतात, तर त्यांनीही अंदाज वर्तवलेला आहे आणि शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घ्यावी असंही आवाहन त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. कारण की हा जो काळ आहे तो वादळ वाऱ्याचा आहे, अवकाळी पावसाचा आहे, गारपिटीचा आहे. त्यामुळे कोणत्याही जिल्ह्यामध्ये अचानकपणे पाऊस सुरू होऊन मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं. त्यामुळे त्यांनी काही टिप्स दिलेल्या आहेत, त्या प्रत्येक शेतकऱ्याने पाळायच्या आहे. तर त्या टिप्स देखील तुम्हाला आता सांगणार आहे. आता ओळीने तुम्हाला 10 जिल्हे आपण सांगतोय, त्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर लगेच कमेंट करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या पिकाची नेमकी काय काळजी घ्यायची आहे ते देखील तुम्हाला पुढे सांगणार आहे. सुरुवातीला कोणते 10 जिल्हे असणार आहे ते आता सांगतोय बघा. ज्या 10 जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त काळजी घ्यायची आहे तिथे अवकाळी पावसाचा सगळ्यात मोठा धोका आहे. तो पहिला जिल्हा आहे बघा सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये जे मोठ्या प्रमाणावर उन्हाळी पीक केली जातात, ज्यामध्ये भुईमूग असेल, सोयाबीन असेल, त्यानंतर मका असेल, तर अशा विविध पिकांची लागवड उन्हाळ्यामध्ये केली जात असते आणि दरवर्षीप्रमाणे अवकाळी पाऊस यावर्षी खूप जास्त असल्यामुळे तिथे दरवर्षीप्रमाणे मोठं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. हवामान खाते तसेच विविध हवामान अभ्यासक यांनी देखील व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या पिकाचं नुकसान होऊ शकतं. वादळ वारा, गारपिटीचा जो त्या ठिकाणी अलर्ट आहे तो सातारा जिल्ह्यात देण्यात आला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर कमेंट करा, तुमच्या पिकांची काळजी घ्या. पीक जर काढणीला आलं असेल तर वेळीच काढून घ्या. शेतामध्ये पीक काढणीनंतर तुम्ही स्टोअर केलेलं असेल, काही उघड्या त्या ठिकाणी आकाशाखाली तुम्ही जर शेतामध्ये पसरून ठेवलं असेल तर नक्की ते त्या ठिकाणी ट्रान्सफर करा.
सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवा, जेणेकरून जर पाऊस आला तर त्याला कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्यामध्ये नुकसान होणार नाही. अवकाळी पाऊस कुठलीही सूचना न देता अचानक सुरू होत असतो, त्यामुळे भयानक चिंतेचं जे वातावरण आहे शेतकऱ्यांमध्ये आलं आहे. उन्हाच्या तडाख्यामध्ये त्या ठिकाणी पाऊस येत असल्यामुळे आणि सोबत गारांचा पाऊस येत असल्यामुळे खूप मोठी काळजीची बाब त्या ठिकाणी समोर आली आहे. आता पुढचा जिल्हा कोणता आहे, कोणते जिल्हे समाविष्ट केले आहे? पहिला सातारा आहे, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे बघा सांगली जिल्हा. पुणे विभागातला दुसरा जिल्हा आहे सांगली जिल्हा. यामध्ये मोठ्या प्रमाणात केळींच्या बागा आहेत, तसेच भाजीपाला पीक देखील प्रामुख्याने सांगलीमध्ये घेतलं जातं आणि मग या जिल्ह्यामध्ये देखील अवकाळी पाऊस होऊन मोठ्या नुकसानीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता त्यानंतर मग तुम्ही कशी काळजी घ्यायची आहे याच्या टिप्स तुम्हाला पुढे सांगितल्या जाणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा किनारपट्टी लगतचा आहे कोकण विभागातला, तो जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्हा हा कोकण किनारपट्टी लगतचा जिल्हा असल्यामुळे इथे देखील उन्हाळी पिके सर्वात जास्त घेतली जातात, यामध्ये नारळ असेल, त्याचबरोबर आंबा, काजू अशा प्रकारची पिके इथे घेतली जातात आणि ज्याचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंबा पीक आहे बघा. 2024 2023 मध्ये देखील अवकाळी पावसामुळे आंब्याच्या पिकावर मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला होता, पण देवाच्या कृपेने आता आंबे बऱ्यापैकी निघलेले आहेत, त्यामुळे आंब्यावर फारसा परिणाम होणार नाही. पण ज्यांनी लेट आंबे जे त्या ठिकाणी केले होते तर त्यांना त्या ठिकाणी आंब्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळेच अशा शेतकऱ्यांचं नशीब त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी पावसावर पूर्णतः अवलंबून आहे, तर त्यामुळे त्यांनी नक्कीच त्या ठिकाणी आपल्या आंब्यांची काळजी घ्यावी अशी हवामान तज्ज्ञांकडून माहिती देण्यात आली आहे. सिंधुदुर्गासहित कोकण परिसर जो आहे तर त्या पूर्ण कोकण परिसरामध्ये किनारपट्टी लगतचे जे सर्व जिल्हे, तालुके आणि गावं आहेत तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणाचं नुकसान होण्याची शक्यता येणाऱ्या 2 ते 4 दिवसामध्ये वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा परत कोकण विभागातला आहे, तो म्हणजे रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्हा जो आहे तर तो देखील आंबा, त्याचबरोबर काजू, त्याचबरोबर नारळ असेल तर अशा प्रकारच्या किनारपट्टीलगतच्या पिकांचा हा जिल्हा आहे. तर यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात गारांचा पाऊस, त्याचबरोबर वादळ वाऱ्याची दाट शक्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे देखील तुम्ही तुमच्या फळपिकांचं व्यवस्थित संरक्षण करायचं आहे, काळजी घ्यायची आहे अशी देखील हवामान अभ्यासकाकडून त्या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर पुढचा त्या ठिकाणी जो जिल्हा आहे तो म्हणजे पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील पाण्याचं प्रमाण प्रचंड असल्यामुळे इथे देखील उन्हाळ्यामध्ये भरमसाठ पिकांचं प्रमाण असतं आणि याच पिकांवर मोठ्या प्रमाणात आता पावसाचं संकट येऊन उभं राहिलेलं आहे. ज्यामध्ये भरपूर काही फळं असतात, काही नाजूक फळांची शेती देखील केली जाते, ज्यामध्ये द्राक्ष असतील, डाळिंब असेल किंवा केळी असेल आणि अतिशय कमी प्रमाणामध्ये जर बघितलं तर आंबा असेल, तर अशा पिकांवर मोठ्या प्रमाणावर आता त्या ठिकाणी संकट उभा राहणार आहे. हा जर गारपिटीचा जे शक्यता उदाहरणार्थ पुण्यामध्ये जर झाली तर खूप मोठा फटका शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बसू शकतो. आता एक टीप देण्यात आली आहे, काय नेमकं काळजी घ्यायची आहे, तुमच्या पिकांचं संरक्षण कसं करायचं आहे हे देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात आलं आहे. हवामान अभ्यासक असतील, शेतकऱ्यांचे जे त्या ठिकाणी हवामान अंदाज देणारे काही तज्ज्ञ व्यक्ती असतील तर त्यांनी देखील काही टिप्स दिल्या आहे.
पुढचा जिल्हा आहे बघा रायगड जिल्हा. हा पुन्हा एकदा रायगड, त्याचबरोबर कोल्हापूर, तर ह्या दोन्ही जिल्ह्यांचा समावेश त्या ठिकाणी गारपिटी सदृश्य स्थितीमध्ये करण्यात आलेला आहे. त्या जिल्ह्यामधील देखील शेतकऱ्यांनी तसेच नागरिकांनी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बघा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये जे नागरिक आहेत, शेतकरी आहेत, तर त्यांनी देखील त्यांच्या पिकांची त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आता सगळ्यात जो मोठा जिल्हा आहे तो म्हणजे मुंबई उपनगर जिल्हा, मुंबई शहर जिल्हा. तर या भागामध्ये देखील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता तुम्ही या तुमच्या पिकांची काळजी नेमकं कशा पद्धतीने घ्यायची आहे, तर बघा जर आंबा पीक असेल तर आंबा पिकाला तुम्ही विशेष प्रकारचे जे संरक्षण म्हणून कवर घालू शकता. बाजारामध्ये 5 ते 10 रुपयाला तुम्हाला प्लॅस्टिकचं कवर त्या ठिकाणी जे मिळतं, तुम्ही प्रत्येक वेळा ते करत असाल तर ते कवर त्या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. साधारणपणे हे कवर जे असतात, प्लॅस्टिकचं जे आवरण असतं तर ते प्रत्येक फळाला लावलं जातं. द्राक्ष शेतीमध्ये असेल तर त्याला हे कवर लावलं जातं. डाळिंबाला देखील प्लास्टिक त्या ठिकाणी वापरलं जातं. त्यानंतर आता बऱ्याचशे जे काही पिकं आहेत ते सोंगणीला आलेले आहेत, शेतामध्ये काढून पडलेले आहेत किंवा काहींचे सोंगणीची वाट पाहतात. एखाद्या वेळेस बऱ्याच वेळा त्या ठिकाणी मशिनरी येत नाही, लेबर मिळत नाही म्हणून पिकं त्या ठिकाणी तसेच ठेवले आहेत. तर कृपा करून तसं करू नका. अर्जंटमध्ये तुमची जी पिकं काढणीला आले असतील, हार्वेस्टिंगला आलेले असतील तर त्याचे हार्वेस्टिंग लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून जर पाऊस आला, कारण की कुठलीही पूर्वसूचना न देता हा पाऊस त्या ठिकाणी येत असतो. दिवसभर ऊन असतं, आपल्याला वाटतं पाऊस येणार नाही, पण रात्री जेव्हा हा पाऊस येतो तर मोठी नासधूस त्या ठिकाणी होत असते, मोठं नुकसान त्यामध्ये होत असतं. त्यामुळे फळबागा असतील तर सगळ्यात जास्त काळजी घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी पिकं असतील तर थोडीशी कमी काळजी घ्यायची आहे, पण आपल्या ओपन वातावरणामध्ये जर काही तुम्ही स्टोअर केलेलं असेल शेतामध्ये तर त्यामध्ये हे करायचं आहे. त्याचबरोबर जे आपली जनावरे असतील, जी पाळीव प्राणी असतील, गाई, म्हशी, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, तर त्यांची देखील विशेष प्रकारे काळजी घ्यायची आहे. त्यांना शेडमध्ये हलवायचं आहे. कुठल्याही झाडाखाली आपण त्या ठिकाणी आता बसत असताना काळजी घ्यायची आहे. अशा काळामध्ये वीज पडून त्या ठिकाणी मोठं नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा काळामध्ये जर ढगाळ परिस्थिती निर्माण झाली तर आपला जो मोबाईल आहे, भ्रमणध्वनी आहे, तर तो स्विच ऑफ करून ठेवायचा आहे. कुठल्याही प्रकारे इंटरनेट वगैरे त्या काळामध्ये वापरायचं नाही आहे. झाडाखाली अजिबात बसायचं नाही आहे. जनावरांना देखील झाडाखाली ठेवायचं नाही, कारण की वीज जी आहे तर ती पडत असताना झाडाकडे त्या ठिकाणी आकर्षित होते आणि मोठं नुकसान होऊ शकतं. तर या काळजी तुम्हाला त्या ठिकाणी पावसामध्ये घ्यायच्या आहेत. कुठलीही पूर्वसूचना न देता हा पाऊस येत असतो. त्यामुळे तुम्हाला सकाळी जरी वाटलं की दुपारी पाऊस येणार नाही किंवा दुपारी वाटलं रात्री पाऊस येणार नाही, तर हा पाऊस कधीही केव्हा येऊ शकतो. त्यामुळे खबरदारी घेणं हे आपलं काम आहे. त्याने आणि पूर्ण पाऊस जो आहे तो पूर्ण निसर्गावर अवलंबून आहे, त्यामुळे काळजी घेणे आपलं काम आहे. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, तुमच्या जिल्ह्यात आतापर्यंत कसा आणि कशा पद्धतीनं पाऊस झाला आहे, नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.